हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये खास प्रसंगी साडी नेसणे महिला अधिक पसंत करतात. सध्या साड्यांमध्ये नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात आणि बदलत्या फॅशननुसार सध्या साड्यांचीही फॅशन बदलताना दिसत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या नवीन फॅशनमध्ये आलेल्या चार साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा टसर कॉटन फॅब्रिकच्या डिजिटल प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर फ्लावर प्रिंट वर्क हे सिक्वेन टचअप आणि कांता वर्कमध्ये असल्याने या साड्या अधिकच आकर्षक वाटतात. मल्टी कलर लाइनिंग प्रिंटेड संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीसोबत रनिंग ब्लाऊज पीस हे मिळतो. या साड्या डस्टी पेस्टल कलरमध्ये असून तीन कलर ऑप्शन यामध्ये आहे. या साडीची किंमत एक हजार तीनशे पन्नास ते पंधराशेच्या दरम्यान आहे. सध्या अशा ब्युटिफुल कॉटन सिल्क फॅब्रिकच्या डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या beautiful thread embroidery work, meenakari वर्कमध्ये असल्याने खूपच सुंदर दिसतात. या संपूर्ण साडीवर मल्टी थ्रेड बुट्टी डिझाईन केलेली आहे. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत आणि हे सहा कलर फ्रेश आणि ट्रेंडिंग आहेत. कॉटनमध्ये असल्याने या साडी आणखीनच आरामदायी वाटतात. Beautiful multi colour flower embroidery वर्कच्या या साडीची किंमत एक हजार तीनशे ते चौदाशेच्या दरम्यान आहे. सध्या अशा नेटच्या लेटेस्ट फॅन्सी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्रीमियम नेट फॅब्रिकमध्ये असून मल्टी कलर डोरी वर्क आणि हेवी सिक्वेन वर्कमध्ये असल्याने स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. या साडीची किंमत एक हजार तीनशे ते चौदाशेच्या दरम्यान आहे. सध्या अशा फॅन्सी प्रिंट वर्कच्या कटवर्क सिक्वेन एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये फॅन्सी कलर असून या साड्या गोऱ्या आणि गव्हाळ रंगावर खूपच खुलून दिसतात. लहरिया पॅटर्नच्या साड्या नेहमी सुंदर दिसतात. त्यामध्ये अशा डिझायनर साड्या असतील तर लुक अधिकच खुलून येतो. या साडीची किंमत एक हजार ते बाराशेच्या दरम्यान आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.